आकाशवाणी मुंबई. श्रद्धा वझे प्रादेशिक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशाच्या प्रगतिशील रूपाचा आढावा आपल्या अभिभाषणात घेतला, याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांचे आभार मानले आहेत. राज्यसभेत आज ते आभार प्रस्तावावरच्या चर्चेला उत्तर देत आहेत. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्यावर त्यांनी टीका केली. काँग्रेसच्या कार्यकाळात भ्रष्टाचार, घराणेशाही आणि नक्षलवादाला प्रोत्साहन मिळालं असा आरोप करून त्यांनी विरोधी पक्ष विद्यमान सरकारवर निष्कारण टीका करत आहे असं ते म्हणाले. आगामी आर्थिक वर्षाच्या अंतरिम अर्थसंकल्पावर आज लोकसभेत चर्चा सुरू झाली. देशातल्या नव्याण्णव टक्क्यांहून जास्त ऊस उत्पादकांच्या वेळच्यावेळी चुकारे दिले जातात असं केंद्र सरकारनं आज लोकसभेत सांगितलं. यंदा एकूण देय रक्कम एक लाख पंधरा हजार कोटी रुपये होती. त्यातली सुमारे एक लाख चौदा हजार कोटी रक्कम याआधीच वितरित करण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात एका पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात दिली. जीपीएस प्रणाली अर्थात उपग्रहाची मदत घेऊन टोल आकारण्याची पद्धती लागू करण्यासाठीची सगळी तयारी झाली असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. ते आज राज्यसभेत प्रश्नोत्तराच्या तासाला एका उपप्रश्नाला उत्तर देत होते. येत्या लोकसभा निवडणुकांपूर्वी ही नवी पद्धती लागू होईल असं ते म्हणाले. वाहनांची नंबर प्लेट ओळखून टोलची रक्कम मोटर मालकाच्या बँक खात्यातून परस्पर वळती होणार आहे. यामुळे टोल नाक्यांची संख्या कमी होईल आणि त्याचा फायदा वाहन चालकांना होणार आहे, असंही गडकरी म्हणाले. राज्यसभेच्या राज्यातल्या सहा जागांसाठीचा निवडणूक कार्यक्रम केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर केला आहे. सहा सदस्यांची मुदत येत्या दोन एप्रिलला संपत आहे. रिक्त झालेल्या जागा भरण्यासाठी येत्या पंधरा तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. छाननी सोळा तारखेला होईल, तर अर्ज मागे घ्यायची मुदत वीस फेब्रुवारी आहे. निवडणूक झाल्यास सत्तावीस तारखेला मतदान होणार आहे. कांदा निर्यातबंदी उठवावी आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे इतर प्रश्न मार्गी लावावे या मागणीसाठी खासदार सुजय विखे पाटील यांनी काल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय केंद्र सरकार घेईल असं आश्वासन शहा यांनी दिलं असल्याचं विखे पाटील यांनी समाजमाध्यमांवरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. नांदेड जिल्ह्यात लोहा तालुक्यातल्या कोष्टवाडी इथं एका धार्मिक कार्यक्रमात देण्यात आलेल्या महाप्रसादातून दोन ते अडीच हजार नागरिकांना विषबाधा झाल्याचं वृत्त आहे. नांदेडच्या विष्णुपुरी शासकीय रुग्णालयात पहाटेपासून साडेपाचशे ते सहाशे बाधित रुग्ण दाखल झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. या सर्वांची प्रकृती स्थिर असल्याचंही त्यांनी सांगितलं. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी रुग्णालयाला भेट देऊन उपचाराधीन रुग्णांची चौकशी केली. लोहा इथल्या काही खाजगी रुग्णालयातही अनेक रुग्ण दाखल झाले असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. परभणी जिल्ह्यातल्या सोना गावामध्ये देखील सप्ताहाच्या कार्यक्रमात भगर आणि आमटीच्या प्रसादातून जवळपास चारशे ते पाचशे गावकऱ्यांना विषबाधा झाली असून त्यांना गावातल्या आणि परभणीच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं आहे. सर्वांची प्रकृती स्थिर असल्याचं आमच्या बातमीदारानं कळवलं आहे. विकसित भारत संकल्प यात्रेचा लाभ राज्यातल्या लाखो नागरिकांनी घेतला आहे. ठाणे जिल्ह्यातले आयुष्मान कार्डचे लाभार्थी तानाजी भोसले यांनी सांगितलं.
मी आता विकसित भारत ह्याच्यामध्ये माझं आयुष्यमान कार्ड काढलं आहे, तर त्याच्याबद्दल मला आरोग्याची सुविधा मिळाली, माझं कार्ड मिळालं, मी मनापासून धन्यवाद करतो.
आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्त विभागांमध्ये संपादकीय कार्यकारी तसंच वृत्तनिवेदक आणि अनुवादक या पदांवर पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर भरतीसाठी वृत्तसेवा विभागानं अनुभवी उमेदवारांकडून अर्ज मागवले आहेत. त्यासाठी अर्ज पाठवण्याची मुदत येत्या आठ फेब्रुवारी म्हणजेच उद्यापर्यंत आहे. अधिक माहिती आमच्या news on air dot G O V dot in slash vacancies या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. बीड तालुक्यातल्या पाली इथे सात जणांच्या दरोडेखोरांची टोळी पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्यासाठी आल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं कारवाई करून तिघांना ताब्यात घेतलं. चौघेजण फरार झाले आहेत. हे दरोडेखोर ट्रकमधून येऊन चोरीच्या उद्देशानं दबा धरून बसले होते. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.